विसावं शतक. मानवानं एकोणीसाव्या अठराव्या शतकामध्ये जर पाहिलं तर आधुनिकतेच्या बाबतीमध्ये इतकी भयंकर क्रांती केली, पण त्या क्रांतीच्या बळावर माणसाला वाटायला लागलं की तो जगामधला सर्वात सर्वोत्तम असा प्राणी आहे, सर्वात उच्च असा प्राणी आहे. पण विसाव्या शतकामध्ये त्याचा हा समज कुठंतरी थोडासा नाहीसा कमी होत गेला आणि ते माणसाचा जे अहंकार आहे ना ते कमी पण झाला याच वय याच शतकामध्ये. या शतकामध्ये एक महान असे शास्त्रज्ञ होऊन गेले, त्यांनी एक टर्म दिली, त्यांनी एक व्याख्या सांगितली, ती म्हणजे इकोसिस्टम, ज्याला आपण परिस्थितिकी तंत्र म्हणतो. हे परिस्थितिकी तंत्र म्हणजे काय बघा, प्रकृतीमधील, ठीक आहे, प्रकृती म्हणजे आपण याला निसर्ग म्हणू, ठीक आहे, निसर्गातील सजीव आणि निर्जीव यांच्या घटकांचे परस्पर एकमेकांवरती अवलंबून असणारे जाळे, यालाच इकोसिस्टम म्हणतात. ठीक आहे, यामध्ये बघा हे जैविक, जैविक म्हणजे काय, जीवित, याला आपण सजीव पण म्हणू शकतो, आणि हे अजैविक म्हणजे जे जीवित नसलेले, याला आपण निर्जीव म्हणतो. या घटकांच्या संतुलनाद्वारे जीवन टिकवले जाते. ठीक आहे, माणसाला वाटायचं की ते एकटाच म्हणजे सगळं जीवन आहे, ते एकटाच म्हणजे सगळं निसर्ग. आता पण आपल्याला तसंच वाटतंय, आपण प्राणी, पक्षी, समुद्र, नदी, पाणी, झाडं कशालाच मानत नाहीत. माणूस एवढा भयंकर अहंकारी झालाय, तर त्या माणसाचा जो अहंकार आहे तो एक ना एक दिवस नक्कीच उठवण. कारण भगवद्गीतेमध्ये पण सांगितलेलं आहे श्रीकृष्णाने की माणसाला त्याचा अहंकारच, अहंकारीला त्याचा अहंकार एक दिवस नक्की संपवल. ठीक आहे, त्यामुळं मानवाचा शेवट नक्कीच आहे, पण तोपर्यंत आपण ह्या इकोसिस्टम बद्दल बऱ्याचशा गोष्टी आपण माहीत करून त्याच्यामध्ये बदल करून आपण कुठंतरी या सिस्टम मधल्या सर्व प्राण्यांना जपणं, त्या सर्व प्राण्यांची काळजी घेणं हे गरजेचं आहे. आणि ते करत असताना आपण कदाचित भविष्यात येणाऱ्या पिढ्यांना किंवा मानवाला पण वाचवू शकतो. आता इकोसिस्टम म्हणजे हे नेमकं काय आहे बघा, ह्या तंत्रामध्ये काय काय येतंय, याचा इतिहास जर पाहिला तर पारिस्थितिकी तंत्र, पारिस्थितिकी तंत्राचं इकोसिस्टम म्हणतात. हे समजण्याचा अभ्यास विसाव्या शतकाच्या सुरुवातीला सुरू झाला. यामध्ये सर्वात महत्त्वाचा जर बघितलं तर एक महान शास्त्रज्ञ आहेत ज्यांचं नाव आहे आर्थर टॅन्सली. यांनी काय केलं, एकोणीसशे पस्तीस मध्ये इको आणि सिस्टम या शब्दांचा संयोग करून हे पद तयार केले, परिस्थितिकी तंत्र, ज्याला इकोसिस्टम म्हणतो. ह्याच्यामध्ये प्रमुख संशोधन करताना टॅन्सली सोबत लिंडेमन नावाचे एक शास्त्रज्ञ आहेत, यासारख्या वैज्ञानिकांचा योगदानाचे या क्षेत्रामुळे, यांच्या योगदानामुळे या क्षेत्राचा विकास मोठ्या प्रमाणावर झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर बघा इकोसिस्टमचे जर व्याख्या करायची झाली तर ती सांगते ते पारिस्थितिकी तंत्र म्हणजे जैविक, ज्याला आपण सजीव म्हणतो, आणि अजैविक निर्जीव घटकांची एकमेकांवर अवलंबून असलेली व्यवस्था. ठीक आहे, यामध्ये सजीव काय काय आहेत बघा, वनस्पती आहेत, प्राणी आहेत, सूक्ष्मजीव आहेत. प्राण्यामध्ये आपण आलो आणि इतर सगळे प्राणी. वनस्पतीमध्ये जगामध्ये जेवढे वनस्पती आहेत ते सगळे वनस्पती. आणि त्यानंतर सूक्ष्मजीव, सूक्ष्मजीव पण आता काउंट केले जातात. अगोदर त्यांना ज्यावेळेस आपल्याकडे सूक्ष्मदर्शक नव्हते त्यावेळेस आपण त्यांना मोजत नव्हतो, म्हणजे आपण त्यांना कन्सिडरच करत नव्हतो. ठीक आहे, पण आता आपण त्याला कन्सिडर करत करतोय सध्या. आणि निर्जीव घटकांचा विचार केला तर यामध्ये हवा आहे, पाणी आहे, माती आहे, सूर्यप्रकाश आहे. आता ह्या गोष्टी जर नसतील, हवा नसेल, पाणी नसेल, माती नसेल किंवा सूर्यप्रकाश, तर आपलं जगणं मुश्किल आहे. ठीक आहे, तर हे निर्जीव घटक या सजीवांच्या जगण्यासाठी महत्वाचे आहेत, म्हणून त्यांना आपल्या पारिस्थितिकी तंत्रामध्ये इकोसिस्टम मध्ये घेणं गरजेचं ठरलं. आणि याच्यामध्ये याचे उदाहरणं जर पाहायचं झालं तर जंगल आहे, तलाव आहे, समुद्र आहे, शेतजमीन आहे, हे आपल्याला काही उदाहरणं पाहायला मिळतात. त्यानंतर बघा याच्यामध्ये आणखी एक प्रकार करता येते आपल्याला बायोटिक आणि अबायोटिक. ठीक आहे, यामध्ये आहे बघा फंगे आहे, प्लांट्स आहेत, ॲनिमल्स आहेत, प्रोटिस्ट आहे, त्याच्यानंतर आर्चर आहे, बॅक्टेरिया आहेत, यासारखे बायोटिक आहेत. आणि अबायोटिकचा विचार केला तर यामध्ये माती आहे, लाईट आहे, माती म्हणजे सॉइल म्हणू आपण त्याला, लाईट आहे, वॉटर आहे, टेम्परेचर आहे, ह्युमिडिटी आहे, एअर आहे, या सगळ्या एबायोटिक आहेत. यानंतर बघा पारिस्थितिकी इकोसिस्टम तंत्राच्या घटकांचा जर विचार केला तर यामध्ये सजीव घटक आणि निर्जीव घटक असे दोन आपल्याला घटक याच्यामध्ये आपल्याला याचे प्रकार पाडता येतात. सजीव घटकांचा विचार केला तर यामध्ये उत्पादक, ग्राहक आणि विघटक असे तीन प्रकार त्याच्यात महत्वाचे आहेत. ठीक आहे, आता उत्पादक म्हणजे कोण? प्रोड्युसर. प्रोड्युसर म्हणजे काय प्रोड्यूस करणारे आहेत? अन्न प्रोड्यूस करणारे. याच्यामध्ये बघा हिरव्या वनस्पतींचा जर विचार केला तर त्या प्रकाश संश्लेषण करून स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, म्हणून आपण त्यांना काय म्हणतो? उत्पादक. त्याच्यानंतर कंझ्युमर. कंझ्युमर म्हणजे कोण? हे जे प्रोड्युसर आहेत, हे जे उत्पादक आहेत, कोण? वनस्पती. ह्या वनस्पतीवरती जे डिपेंडंट आहेत त्यांना आपण कंझ्युमर म्हणू. यामध्ये प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक असे आपल्याला त्याच्यामध्ये तीन प्रकार पाडता येतात. यामध्ये प्राथमिक म्हणजे जे डायरेक्टली ह्या हिरव्या वनस्पतीवर डिपेंड आहेत, त्यामध्ये बघा शाकाहारी प्राणी येतात, ज्यामध्ये हरिण आहे, गाय आहे, हे त्याचे उदाहरण आपल्याला सांगता येतात. आणि इतर सर्व जे झाडावरती, हिरव्या पालांवरती डिपेंड आहेत ते सगळेजण हिरव्या वनस्पतीवरती डिपेंड असणारे संघ. त्यानंतर दुसरा जर भाग बघितला, याचा दुसरा घटक जर पाहिला तर त्यामध्ये येतात द्वितीयक द्वितीयक ग्राहक. त्यामध्ये हे जे हिरव्या वनस्पतीवरती डिपेंड राहणार आहेत यांना खाणारे पक्षी येतात, यांना खाणारे प्राणी येतात, ज्यामध्ये मांसाहारी म्हणू आपण वाघ असेल, गरुड असेल, मनुष्य पण याच्यामध्ये आपल्याला सहभागी करता येते. आणि त्याच्यानंतर बघा तिसरा घटक जो आहे त्याला आपण तृतीय ग्राहक म्हणू. याच्यामध्ये उच्च मांसाहारी. उच्च मांसाहारी म्हणजे जे फक्त फक्त ह्या बाकीच्यांचा पण शिकार करू शकतात. ठीक आहे, जे द्वितीयकवाले आहेत यांचा पण शिकार करू शकतात, ह्यांचा पण शिकार करू शकतात. त्यामध्ये सिंह येते, मगर येते. ठीक आहे, हे ते हे आपल्याला तृतीय ग्राहक म्हणून आपल्याला पाहायला येतात. त्यानंतर ह्यांचा जर मृत्यू झाला, ज्याच्यामध्ये हिरव्या वनस्पतींचा झाला किंवा ह्याला आपण प्रोड्युसर म्हणू किंवा हे कंझ्युमर म्हणू, ह्या दोघांचा जर मृत्यू झाला तर ह्यांचं मातीमध्ये यांचं विघटन करण्यासाठी जे विघटक असतात याला डिकम्पोजर्स म्हणतो आपण. त्यामध्ये बुरशी आहे, जीवाणू आहे, मृत जीवांचे विघटन करतात. ठीक आहे, हे जीवाणू जे आहे ते काय करतात, मेलेले जे काही प्राणी असतील, झाडं वगैरे असतील या सगळ्यांचं विघटन करण्याचं काम हे डिकम्पोजर करतात. त्यानंतर बघा निर्जीव घटकांचा विचार केला तर यामध्ये हवा येते, पाणी येते, माती येते आणि सूर्यप्रकाश. हवेमध्ये जर पाहिलं तर ऑक्सिजन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे. पाण्याचा विचार केला तर याच्यामध्ये जलचक्रातील भूमिका जर विचार केला तर त्या आहेत. त्यानंतर माती आहे, मातीमध्ये खनिजे आणि पोषक द्रव्य आहेत. त्यानंतर सूर्यप्रकाश, सूर्यप्रकाश हा ऊर्जेचा प्राथमिक स्रोत आहे. ही ऊर्जा वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी लागते, तसेच माणसाला पण ऊर्जेशिवाय आपण काहीच करू शकत नाही. तर ह्या ऊर्जेचा प्राथमिक स्रोत म्हणून आपल्याला सूर्यप्रकाश आपण याकडे पाहतो. आता बघा पारिस्थितिकी प्रकार, पारिस्थितिकी तंत्र जे आहे इकोसिस्टम, या तंत्राचे काही आणखी प्रकार आहेत, ज्यामध्ये नैसर्गिक पारिस्थितिकी तंत्र आणि कृत्रिम पारिस्थितिकी तंत्र. ठीक आहे, नैसर्गिक पारिस्थितिकीमध्ये बघा टेरेस्टेरियल आहेत, ॲक्वेटिक आहे आणि त्यानंतर हे दोन झाले आणि तिसरा जो आहे कृत्रिम, याला आपण आर्टिफिशियल इकोसिस्टम म्हणू. नैसर्गिक इकोसिस्टम मध्ये जर विचार केला तर यामध्ये स्थलीय, स्थलीय म्हणजे टेरेस्टेरियल, ठीक आहे, यामध्ये जंगल आहेत, गवताळ प्रदेश आहेत, वाळवंट आहेत. आणि त्यानंतर जर जलचरचा विचार केला तर ॲक्वॅटिक मध्ये येतात बघा गोड पाणी आणि खारं पाणी. हे गोड पाणी खारं पाणी ह्या दोन्हीवरून गोड्या पाण्याचे तलाव असतील, गोड्या पाण्याच्या नद्या असतील. आणि त्याच्यामध्ये खाऱ्या पाण्याचा विचार केला तर समुद्र असेल आणि प्रवाळ भित्ते असतील. हे दोन आपण जलचरचे प्रकार करू शकतो. आणि कृत्रिम मध्ये आर्टिफिशियल पारिस्थितिक इकोसिस्टम मध्ये पाहिलं तर याच्यामध्ये शेत येतात, बागा येतात, ॲक्वेरियम आहेत. त्यानंतर बघा जंगल आणि शेतजमीन यांची तुलना आपल्याला करता येते याच्यामध्ये की हा कृत्रिमचा भाग आहे आणि शेतजमीन जे आहे हे शेतजमीन कृत्रिमचा भाग आणि यातला जंगल जो आहे हा नॅचरलचा भाग आहे. त्यानंतर बघा इकोसिस्टम तंत्राचे कार्याचा जर विचार केला तर याच्यामध्ये ऊर्जा प्रवाह बघा सूर्याकडून वनस्पतीला येते आणि वनस्पतीकडून प्राण्यांना येते. त्यानंतर पोषणचे चक्र जर केला तर कार्बन आहे, नत्र आहे, जलचक्र आहे. परिसंतुलनाचा विचार केला तर जैवविविधतेचे रक्षण करणं आपलं गरजेचं आहे. आणि मानवी उपयोगाचा विचार केला तर अन्न, औषधे आणि इंधन या सगळ्यांसाठी आपण डिपेंड असतो इकोसिस्टम वरती. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा इकोसिस्टम तंत्रामध्ये सध्या कोणते कोणते धोके आहेत, यामध्ये जंगल तोड, प्रदूषण, प्रदूषणामध्ये वायू, जल आणि भूमी हे तिन्ही पण प्रदूषण प्रदूषणामध्ये येतात. त्यानंतर हवामानाचा बदल आहे, जैवविविधतेमध्ये जी घट होत आहे हा सगळ्यात मोठा आपल्या इकोसिस्टम इकोसिस्टम समोरचे धोके आहेत. आणि ह्याचं उपाययोजन काय, याच्यावरती सोल्युशन काय आहे, तर सोल्युशन बघा वृक्षारोपण जास्तीत जास्त करणे, ज्यामुळे आपण इकोसिस्टमला हातभार लावू शकतो वाढण्यासाठी. त्याच्यानंतर जलसंधारण करणे आणि पुनर्वापर करणे, रियूज करणे, प्रत्येक गोष्टीचा रियूज करू लागलो तर आपण वेस्टेज कमी प्रमाणामध्ये करू शकतो. त्याच्यानंतर बघा ह्युमन ऍक्टिव्हिटीज आहेत आणि नॅचरल थ्रेट्स पण आहेत, हे की ज्या ह्या इकोसिस्टम वरचे धोके आहेत.
त्यानंतर पहा, याचा निष्कर्ष जर काढला तर आपल्याला सांगता येते की पारिस्थितिकी तंत्र जीवन आणि पर्यावरण यांचे संतुलन टिकवून ठेवते, त्यांचं रक्षण करणे हे आपलं कर्तव्य आहे. जर माणसाला या पृथ्वीवरती येणाऱ्या हजारो वर्षापर्यंत जिवंत राहायचं असेल, लाखो वर्षापर्यंत जिवंत राहायचं असेल, तर आपल्याला या पारिस्थितिकी तंत्राचं, आपल्या इकोसिस्टमचं रक्षण करणं हे आपलं सर्वात मोठं कर्तव्य आहे. कारण बघा, आज जर आपण विचार केला दोन हजार पंचवीस मध्ये जर आपल्याला इतकं भयंकर तापमान पाहायला मिळतं, तर येणाऱ्या पन्नास शंभर वर्षानंतर पृथ्वीचं तापमान किती डिग्रीनं वाढलं असेल आणि त्या डिग्रीमध्ये माणूस हे तापमान सहन करू शकेल का, हा प्रश्न आपल्या सर्वांसमोर आहे. म्हणून आपल्याला सर्वांना आजच आपल्या इकोसिस्टमला वाचवणं ही काळाची गरज बनलेली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.